नवं वर्ष चालू झालं की सर्वांना वेध लागतात ते केंद्रीय अर्थसंकल्पाचे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर करणार आहेत. त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी चोवीस डिसेंबर रोजी अर्थतज्ज्ञांसह उच्चस्तरीय बैठक झाली. इतर सर्वांप्रमाणेच शेतकरी देखील यावर्षीच्या अर्थसंकल्पाची वाट बघत आहेत. शेतकऱ्यांबद्दल बोलायचं झालं, यावर्षी सरकार शेतकऱ्यांचा विचार करू शकते अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. गेल्या अर्थसंकल्पातही सरकारनं शेतीला नऊ प्राधान्यक्रमात अग्रस्थानी ठेवलं होतं. त्याचबरोबर शेतकरी आंदोलनामुळे या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा होऊ शकतात अशी शक्यताही व्यक्त करण्यात आली आहे. आज आपण जाणून घेऊ शेतकऱ्यांसाठी यंदा अर्थसंकल्पात काय असेल. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. कृषी क्षेत्र हे आजही देशातील चाळीस टक्क्यांहून अधिक भारतीयांच्या रोजगाराचे साधन आहे. मागणी, उपभोग आणि पर्यायाने जी डी पी वाढवण्यासाठी शेतकरी आणि शेतमजुरांच्या हातात अधिक पैसे येण्याची गरज आहे. हे साध्य करण्यासाठी या अर्थसंकल्पात काय असू शकते याची माहिती घेऊया. पीएम किसान योजनेतून देशभरातील सुमारे दहा कोटी शेतकऱ्यांना त्यांच्या तत्काळ खेळत्या भांडवलाची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. गेल्या पाच वर्षात महागाई सहा टक्क्यांच्या आसपास असूनही दोन हजार अठरा मध्ये योजना सुरू झाल्यापासून या रकमेत वाढ झालेली नाही. सरकारने ही रक्कम दरवर्षी किमान बारा हजार रुपयांपर्यंत वाढवणे आवश्यक आहे. या संदर्भात सरकारकडून काही पावले उचलण्याची अपेक्षा आहे. शेतमालाला हमी दराची कायदेशीर हमी ही आणखी एक गंभीर समस्या असून याकडे त्वरित लक्ष देणे आवश्यक आहे. पंजाब हरियाणा सीमेवर फेब्रुवारीपासून शेतकरी या मुद्द्यावर आंदोलन करत आहे. शेतमालाचा हमी दर हा एम एस स्वामीनाथन आयोगाने शिफारस केल्यानुसार उत्पादनाच्या सर्वसमावेशक खर्चापेक्षा म्हणजे सी टू पेक्षा पन्नास टक्के अधिक असावा. यावर सरकार निर्णय घेऊ शकते. किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अल्प मुदतीचे पीक कर्ज सध्या दिले जाते, पण सध्याच्या या योजनेमुळे शेतकऱ्यांना फक्त तीन लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावरच व्याजासाठी अनुदान मिळते. त्या त्या वर्षी कर्जाची परतफेड केली तर दुसऱ्याच दिवशी ते कर्जासाठी पुन्हा पात्र ठरतात. मग तयार शेतमाल बाजार समितीपर्यंत नेण्यासाठी किंवा अन्य कारणांसाठी शेतकरी साधारणपणे खाजगी सावकारांकडून एका दिवसासाठी पैसे उधार घेतात आणि दिवसभर पैसे वापरण्यासाठी अवाच्या सवा व्याज देतात. याऐवजी किसान क्रेडिट कार्डातून दिल्या जाणाऱ्या कर्ज रकमेची तसेच व्याज अनुदान रकमेची मर्यादा दहा लाख रुपयांपर्यंत तरी वाढवली पाहिजे. किसान क्रेडिट कार्डावरील हे कर्ज ओव्हरड्राफ्ट खात्यासारखे असावे, ज्यामध्ये फक्त वापरलेल्या रकमेपुरतेच व्याज आकारले जावे. अशा कर्जावर सरसकट चार टक्के व्याजदर आकारला जावा. पैसे वापरण्यावर कोणतेही बंधन नसावे. यामुळे कृषी क्षेत्रातील भांडवल खर्चात मोठी वाढ होईल अशी मागणी केली जात आहे. याचा विचार सरकार करू शकते. आज वयोवृद्ध शेतकऱ्यांना कोणतीही सामाजिक सुरक्षा लागू नाही. सरकारने साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या दोन हेक्टर व त्यापेक्षा कमी जमीन असलेल्या म्हणजे लहान आणि अल्पभूधारकांना संपूर्ण विना सहयोगी पेन्शन म्हणून दरमहा किमान तीन हजार रुपये दिले पाहिजेत. राज्य सरकारनेही अशा पेन्शन योजनेत योगदान दिले तर ही रक्कम वाढू शकते. अमूल ही शेतकऱ्यांची सरकारी संस्था दुधाच्या बाजारपेठेतील अग्रेसर आहे. खासगी डेअरी सामान्यतः ग्राहकांकडून अमूलप्रमाणेच दर आकारत आहे, परंतु त्या शेतकऱ्यांकडून कमी दराने दूध खरेदी करतात. खासगी डेअरींना त्याच बाजारात अमूलने दिलेल्या दरापेक्षा कमी दर्जाचे दूध शेतकऱ्यांकडून खरेदी न करण्याचे कायदेशीर बंधन असावे. शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी त्यांच्या स्वतःच्या आवडीनुसार दूध किंवा अंडी यांचा मध्यान्ह भोजन योजनेत समावेश करणे आवश्यक आहे. यामुळे शेतकऱ्यांना फायदेशीर भाव मिळतील, तसेच वाढत्या वयाच्या बालकांमधील कुपोषण आणि अशक्तपणा कमी होण्यास मदत होईल. पीएम फसल विमा योजनेअंतर्गत तीन भागधारकांद्वारे विम्याचा हप्ता म्हणजेच प्रीमियम भरला जात आहे, परंतु कोणत्याही एक किंवा अधिक भागधारकांनी त्यांचा हिस्सा भरलेला नसेल तर पिकांचे नुकसान जरी झाले तरी कंपन्यांकडून नुकसान भरपाई दिली जात नाही. शेतकरी विमा हप्त्याच्या दीड ते पाच टक्के रक्कम भरतात. उर्वरित रक्कम राज्य आणि केंद्र सरकार भरतात. केंद्र आणि राज्य सरकार मिळून जवळपास पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के प्रीमियम रक्कम भरत असताना शेतकऱ्यांवर अनावश्यक कागदोपत्री बोजा का टाकायचा? त्यामुळे ही योजना सुलभ केली जावी आणि राज्य सरकारच्या हिश्श्यासह संपूर्ण प्रीमियम केंद्र सरकारने सुरुवातीलाच भरावा. केंद्र राज्यांच्या पैशातील राज्यांचा वाटा समायोजित करू शकतो. निर्यातीवर वारंवार बंदी घालून किंवा कृषी उत्पादनावर साठा मर्यादा लादून अन्नधान्य चलनवाढीचे धोरण भारतीय अन्न महामंडळ एफ सी आय द्वारे देशांतर्गत बाजारात गहू आणि तांदूळ वास्तविक खर्चापेक्षा खूपच कमी किमतीत विक्रीला काढणे ही सरकारच्या अन्यायाची उदाहरणे आहेत. शेतकऱ्यांच्या विरोधातच जाणाऱ्या या धोरणांना सरकारने कायमची सोडचिठ्ठी दिली पाहिजे. यावरही सरकार काही निर्णय घेऊ शकते. कृषी शिक्षण, संशोधन आणि विस्तार, पिकांची साठवणूक आणि प्रक्रिया, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय यांवरील अर्थसंकल्पीय तरतूद घसघशीत वाढवणे आवश्यक आहे. एकूण कृषी आणि संलग्न क्षेत्रांचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थसंकल्पाच्या फक्त तीन टक्के सध्या भरतो, तो किमान साडेसात टक्क्यांपर्यंत वाढवला पाहिजे. गेल्या पाच वर्षात कृषी अर्थसंकल्पाचा मोठा भाग अखर्चित राहिला. खर्चासाठी भरपूर मार्ग उपलब्ध असताना हे अनाकलनीय वाटते. कृषीसाठी आदल्या वर्षात खर्च न झालेली सर्व तरतूद पुढच्या वर्षात मिळवली जाऊ शकते. सरकारने गेल्या दहा वर्षात सुमारे सोळा लाख कोटी रुपयांचे कर्ज माफ केले आहे, पण कोणाचे? या कर्जमाफीचे सर्वाधिक लाभार्थी कॉर्पोरेट जगातील आहेत. शेतकरी मात्र उत्पादनाला योग्य भाव नाही आणि सरकारी धोरणे सुद्धा विरोधात अशा दुहेरी पेचामुळे कर्जाच्या ओझ्याखाली दबतोच आहे. त्यामुळे किमान अल्पभूधारक आणि अल्पभूधारक शेतकरी एक रकमी कर्जमाफीस पात्र मानण्याचा विचार सरकार करू शकते. शेतकरी हा देशाचा कणा आहे. सरकार त्यांच्या या मागण्यांकडे सहानुभूतीपूर्वक पाहिल अशी अपेक्षा आहे. बाकी या शक्यतांचा विचार करता हे सर्व निर्णय शेतकरी बांधवांसाठी फायद्याचे ठरतील. अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की सबस्क्राईब करा.